मोदी तीन महिन्यापूर्वी म्हणले होते कि जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी का सत्तर हजार कोटा, कोटी का घोटाला आहे आता मोदींना विचारलं पाहिजे दादाला कुठल्या निर्मिती नी धुतलंय कुठला निर्मा वापरलाय अशोक चव्हाण साहेबांच्या बाबतीत देशमुख साहेब देवेंद्र फडणवीस नागपूरचे फडणवीस तरबूज काय म्हणाले अरे दोन हजार एकोणीस ऐकायला पाहिजे तुम्ही मी भाषण काय अरे अशोक चव्हाण ते अशी डील करतात तशी डील करतात यांना घरात बसवा आणि आता तीन महिन्यापूर्वी अहो सरडा तरी कमी रंग बदलतो ताई एवढा भाजपानी रंग बदललाय